नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच येत्या मंगळवारी किंवा बुधवारी नमोच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे याबद्दल एक महत्त्वाचा अपडेट मिळालेला आहे. आता खरं म्हणजे ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकरी हे या योजनेसाठी पात्र आहेत राज्यातील, कारण की पी एम किसानच्या योजनेसाठी जेवढे शेतकरी पात्र असतात तेवढेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असतात. त्यामुळे आता ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्यापोटी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये हे मंगळवारी म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी वितरित करण्यात येणार आहेत. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे.